हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं बघा आद्या, आद्या नाचा. तर आद्याला ना गाणे बघायला आवडतात आणि टी व्हीला गाणे लागलं की तर ते नाचते मग. आणि इकडं पिलू बसले. पिलू हाय कर. आ काय होतंय? तर पिलूने काढलेत कलर आणि ते कलरचं काढून ते काहीतरी करणार, सांडणार, ओतणार, भिंत रंगवणार, अजून काय काय करणार. त्याच्यामुळं पिलूचं चाललंय इकडं. आणि इकडं आमच्या आद्याचा डान्स आहे बरं का. तेरा लगते दुपट्टा मेरा अलग दे दुपट्टा. आले बापले, फोन आलाय, फोन आलाय आद्या, आद्या. तर आद्या काय म्हणते, जावा, तुम्हाला तेवढंच काम असतं, मला बसून कुठे देताय? पाच मिनिटं बसली तर लगेच उठवायचं ना. आ आद्या काय, जा जा पटकन जा जा, मी येते जा. जा. अरे बापले, कुठे कुठे? अहो कुठून आ उजेडच आहे, जा जा, उजेडच आहे आद्या. तर आले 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 आले. अरू आ बटन दाब. आले आले, दाब ना बटन. येत नाही का दाबायला? मग फटके मिळणार, फटके. अरे बापरे, थांब मी येते तुझ्याकडे. अरो अरू नाचा. अरे बापरे, हा अरे बापरे, चले मेरा जाना, अगर करे दिल तेरा, अगर करे दिल तेरा, अगर करे दिल तेरा, रंग दे दुपट्टा मेरा. अरे बापले, रंग दे दुपट्टा मेरा, डोले मेरा तन डोले, मन डोले मेरा तन डोले, अगर करे दिल तेरा आदो दुपट्टा मेरा, दुपट्टा मेरा. पिलू बसली तर पिलूचं चाललाय चहा बिस्किट आणि ती मागते मोबाईल. ओ आता अक्का बिस्किट पुढं फोडायला लावला, खा ना आता. म्हटलं होतं ना तेच खा म्हणून, ऐकत नाही ना अजिबात. हम्म आता कोण खाणार आहे तो बिस्किट? कोण खाणार आहे? देते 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 ना, पाच मिनिट पाच मिनिट तर देते. तर आद्या इथं बसली. आद्या पण, आद्याचा पण नाश्ता असतो बरं का. आद्या आद्या बोल बोल बोल, फोन आलाय बघ, फोन आलाय. आद्या फोन आलाय. <laughs> तर आद्या अशी मस्ती करत असते. तर म्हटलं चला सकाळ सकाळी व्हिडिओ काढा. तर अजून भरपूर काम आहे. ते कशाला काढलं? तू लय आगाऊपणा करते हा, सगळा पसारा काढते आणि ठेवून जाते. तर आद्यासाठी मी टी व्ही लावलाय आणि गाणे लावले. आद्याला गाणे आवडतात. हम्म काय?